चालू केलेले आहे आणि कलाकार हे चळवळीचे खंदे आहेत, म्हणून मी एक थोडक्यात गीत ऐकवतो, लक्ष द्या. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित विश्वाजी गायकवाड, सुप्रसिद्ध कवी, दिग्दर्शक, हे सुद्धा या ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक चळवळ जिवंत ठेवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा स्वागत आहे. कि रोशनी की तलाश करता हूँ, जिंदगी की तलाश करता हूँ, लीडरों के इन घने जंगलों में मैं प्यारे भीम जी की तलाश करता हूँ. म्हणून एक फेमस गीत मिलिंदजी शिंदे यांच्या आवाजामध्ये रेकॉर्ड झालेलं गीत. कि दुनिया के सागर में भीम जैसा मोती मिल नहीं सकता, अरे लाख मिलते हीरे पर वो मिल नहीं सकता. कारण तलवार एकधारी होती पण भीम दुधारी होता. तलवार एकधारी होती पण भीम दुधारी होता. अरे एकटाच भीम माझा लाखांना भारी होता. अरे साऱ्या त्या पुढाऱ्यांना बाबाचा धाक होता आणि भीमराव त्यांच्या बापाचा बाप होता, बापाचा बाप होता.
भीमराव त्यांच्या बापाचा बाप
कारण त्या महात्मा गांधीजींना पंचामध्ये आणि धोतरामध्ये पाहिले.
लाईक करा मित्रांनो, टच करा स्क्रीनला दोनदा.
त्या महात्मा फुल्यांना फेट्यात आणि धोतर कोटात पाहिले, त्या नेहरू चाचांना टंकविधान आणि शेरवानीच्या थाटात पाहिले, पण आम्ही आमच्या आंबेडकरांना नेहमी सुटा बुटात पाहिले, नेहमी सुटा बुटात पाहिले. म्हणून अरे कायदा भीमाचा.
जय भीम मित्रांनो. चॅनलला लाईक करा मित्रांनो. स्क्रीनला दोनदा टच करा, लाईक होऊन जाईल.
कायदा भीमाचा, फोटो गांधीचा. कायदा भीमाचा, पण फोटो गांधीचा. शोभून दिसतो का नोटावर? शोभून दिसतो का नोटावर? कारण की रोशनी की तलाश करता हूँ, प्रताप सिंह दादा बोदडे लिहितात, कायदा भीमाचा, फोटो गांधीचा. शोभून दिसतो का नोटावर? शोभून दिसतो का नोटावर? जे लोकांना मान्य नव्हते ते लोकमान्य झाले. जे लोकांना कधीच मान्य नव्हते ते लोकमान्य झाले. ज्यांनी इथल्या बहुजनांचे आत्मे दुखवले ते महात्मा झाले. ज्यांनी शेतात नांगर धरला ते शेतकऱ्याचे नेते झाले. ज्यांनी हातात तलवार धरली ते हिंदूंचे हिंदू हृदय सम्राट झाले. अरे पण वर्गाच्या बाहेर बसून शिकणारे डॉक्टर BR. Ambedkar देशाचे शिल्पकार झाले, देशाचे शिल्पकार झाले. कायदा भीमाचा पण फोटो गांधीचा. शोभून दिसतो का नोटावर? शोभून दिसतो का नोटावर? पण किती शोभला असता भीम नोटावर. अरे टाई अन कोट. किती शोभला असता भीम नोटावर.
ऐका. सत्यहित सर्वांचे भीमानेच पाहिले, म्हणून आज स्वातंत्र्य टिकून राहिले. मित्तल अंबानी ऋणी भीमाचे, मित्तल अंबानी ऋणी भीमाचे, कोण उपकार टाटावर, कोण उपकार टाटावर. किती शोभला असता भीम नोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, काही अनकूट.
10 मिनिटं. कांबळे मॅडम तयार राहा, कांबळे मॅडम. अश्विन निर्भवने साहेब, चला या, लवकर या.
शेवट करतोय. कायदा भीमाचा, फोटो गांधीचा, कायदा भीमाचा, फोटो गांधीचा, शोभून दिसतो का नोटावर, शोभून दिसतो का नोटावर. किती शोभला असता भीम नोटावर, अरे टाई अन कोटावर.
आपल्याला धन्यवाद. आपल्याला 10 वाजता त्या ठिकाणी बंद करायचं आहे. काल आपण खूप त्रास दिला, पोलीस बांधवांनी आपल्याला दिला, आपण त्यांना नाही दिला, परंतु आज तर आपण त्यांना सहकार्य करू. आता जेवढे
गायकवाड यांच्या वतीने सप्रेम भेट आलेले आहे. पार्टी संचेशन, धन्यवाद.
हा.
आपण 10 वाजले नाही.
हा, इथे पोलीसचे हेड आलेले आहेत, रमेशजी कांबळे. ते पोलीस सेवक आहेत ते.
कोणाचं? आनंद शिंदे. आनंद शिंदे 9:30च्या नंतर.
निर्भवने, चला घ्या लवकर, 10 मिनिटं वेळ देण्यात येत आहे. त्याच्यानंतर कांबळे मॅडम.
एक मुकडा एक अंतराच गाणं.
मग त्याच्यानंतर
लगेच दुसऱ्यांनी नंबर लावा. Hello check, hello. Hello. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि या पार्टीचे कार्यसम्राट आमदार आमचे गजभिये साहेब यांनी या मानवंदनेच्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे.
आनंद शिंदे.
त्याचबरोबर आमचे काका महागायक आनंदजी शिंदे, सर्व कार्यकर्ते यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. एक सुंदरसं गीत थोडक्यात वेळेचं भान ठेवून सादर करतोय. विश्वास गायकवाड शूटिंग करतात याची जाणीव आहे मला.
आवाज.
भीमाच्या पायवाटेची,
वा आवाज.
भीमाच्या भीमाच्या पायवाटेची.
लाईक करा मित्रांनो, स्क्रीनला दोनदा टच करा.
पूजने को तो पाँव बहुत है, गौतम जैसे पाँव नहीं. पूजने को तो पाँव बहुत है, गौतम जैसे पाँव नहीं. छाव में तो छाव बहुत है, पीपल जैसी छाव नहीं. अरे गांव में तो गांव बहुत है, महू के जैसा गांव नहीं. और इस दुनिया में राव बहुत है, मगर मेरे भीम के जैसा राव नहीं. मेरे भीम के जैसा
राव बहुत है, मगर मेरे भीम जैसा कोई राव.
सुजाता कांबळे यांच्यातर्फे सभ्यपेठ का भीमा तुझ्या क्रांतीची. माझे वडील चंद्रकांत निर्मवणे लिहितात की मर्दासारखं गातो आम्ही, आज आमच्या आवाजात बायकी नाही.
आवाज आहे.
आज आमचे महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक, महागायक आनंददादा शिंदे हे भटा बामणाच्या जोडीला बसतात. हे पुण्याई आमच्या बापाची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. म्हणून की मर्दासारखं गातो आम्ही, आज आमच्या आवाजात बायकी नाही. आणि खरं सांगतो चंद्रकांता, या देशात जेवढे पुढारी आहे, एकाही पुढाऱ्याचं माझ्या भीमाची बूट पुसायची लायकी नाही.
वा.
भीमाची बूट पुसायची. भीमा माझ्या भीमा भीमा भीमा.
एक नंबर आवाज.
भीमा तुझ्या क्रांतीची ज्योत तेवते.
एक नंबर आवाज आहे.
कोरोनाला माणसं मेली, आम्ही मेलो तरी चालेल, पण ती ज्योत निरंतर जिवंत राहिली पाहिजे, जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने तेवत आहे.
वा.
म्हणून कि जो सच्चा मोमिन है वो कुरान बेच नहीं सकता. जो मोमिन है वो कुरान बेच नहीं सकता. जो ईसाई है बाइबल महान बेच नहीं सकता. जो सिख है वाहे गुरु की शान बेच नहीं सकता. मगर जो सच्चा अम्बेडकरवादी है कभी ईमान बेच नहीं सकता, कभी ईमान बेच नहीं.
आंबेडकरवादी कभी ईमान बेच नहीं सकता.
भीमा तुझ्या ज्योत तेवते. भीमा तुझ्या क्रांतीची ज्योत तेवते, भीमा तुझ्या क्रांतीची ज्योत तेवते. आणि काय करते ती ज्योत? आजही आम्ही आमचं कर्तव्य विसरलो, पण ती ज्योत आपलं कर्तव्य विसरलेली नाही. काय करते ती ज्योत? या समाजाला विकासाची वाट दाखवते. भीमा तुझ्या क्रांतीची साधा धाव, साधा धाव, भीमा तुझ्या क्रांतीची ज्योत तेवते. भीमा तुझ्या क्रांतीची, भीमा तुझ्या क्रांतीची ज्योत तेवते. या समाजाला, या समाजाला, या समाजाला विकासाची वाट दाखवते. भारत दादा सोनवणे, रमेश कांबळे साहेब, गजबे साहेब, सर्वांनी लक्ष द्यायचं. काय कार्यसम्राट नगरसेवक, समाजाचं एक कलावंतांवर प्रेम करणारे व्यक्तिमत्व रमेश कांबळे दादा यांच्यातर्फे सप्रेम भेट आलेली. एकदा जोरदार टाळ्या होत आहोत त्यांच्यासाठी. का हे वाऱ्या बाब थानात, हे वाऱ्या बाब थानात, पाण्या पावसात, वाऱ्या बाब थानात, हे वाऱ्या बाब पाण्या पावसात, वाऱ्या वावधानात, पाण्या पावसात, अरे विझतच नाही ती जळते दिन रात. वाऱ्या बावधानात, पाण्या पावसात, वाऱ्या बावधानात, पाण्या पावसात, विझतच नाही ती जळते दिन रात. आम्ही आमचं कर्तव्य विसरलेलो आहोत, पण बाबासाहेबांच्या विचाराची ज्योत अजूनही आपलं कर्तव्य करते. काय? आपली कर्तव्य ती सुनिभावते, आपली कर्तव्य, आपली कर्तव्य ती सुनिभावते, या समाजाला विकासाची वाट दावते. गीताचा शेवट सादर करतोय. वेळेचं भान ठेवून. तेजमय प्रकाशाचं तेज पाहुनिया, माझे वडील चंद्रकांत निर्मोणे लिहितात. बघा, बुद्ध कसा सांगितलाय की हम काटना नहीं चाहते दादा, हम काटना नहीं चाहते काका, हम काटना नहीं चाहते, मगर कटना भी नहीं चाहते. अगर काटने पर आ जाए तो हमारे बाप दादाओं ने दिखा दिया है 1 जनवरी 1818 में कि हम पहाड़ कैसा काटते हैं, मगर हम काटना नहीं चाहते, मगर कटना भी नहीं चाहते. हम जलाना नहीं चाहते, मगर जलना भी नहीं चाहते. हम मारना नहीं चाहते पवार काका, मगर मरना भी नहीं चाहते. हमारा भी संवैधानिक अधिकार है. अगर वक्त आया तो हम काट भी सकते हैं, वक्त आया तो हम मार भी सकते हैं, वक्त आया तो हम जला भी सकते हैं, मगर हम भगवान बुद्ध भीम के अनुयायी हैं. हम जय भीम वाले इस भारत के पावन भूमि पर खून का दाग नहीं चाहते, खून का दाग नहीं चाहते.
वाऱ्या बाबा भानात, अरे तेजमय प्रकाशात तेज पाहुनिया. तेजमय प्रकाशात अरे तेज पाहुनिया. नभीचा सूर्य म्हणे थक्क होऊनिया. आणि या गीताचे कवी माझे मित्र, माझे भाऊ श्री केदार लिहितात काय? मनाला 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 या मनाला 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 सुयोगाचे रे गीत भावते, मनाला अश्विनाचे रे गीत भावते. एकदा जरा जोरदार घोषणा होऊन जाऊ द्या. हात वरती करून, ज्याला वाटतं बाबासाहेब माझा बाप आहे, आणि जिवंत माणसाचे हात वरती होतील, मेलेल्यांचे होणार नाही. जे जिवंत आहे, फक्त शरीर रूपी जिवंत नसतो माणूस, बुद्धिरूपी पण जिवंत असतो, विचार रूपी पण जिवंत असतो. ज्याचे विचार मेले त्याने हात वर करू नका, ज्याचे विचार जिवंत आहे त्याने हात वरती करा. आणि जोरदार घोषणा झाली पाहिजे. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सर्वांच्या. अरे मनाला सुयोगाचे गीत भावते, मनाला सुयोगाचे गीत भावते, या समाजाला विकासाची वाट दावते. आणि यानंतर सुयोग केदार गातील आणि.